नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. अखेर बहुचर्चित जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड बँकेचे अध्यक्ष प्रणित मोरेला अटक. फिर्यादी नामे रझिया बानो अब्दुल रफिक, वय 49 वर्ष, राहणार ताजनगर, उस्मानिया मस्जिदचे मागे, डिग्रस, तालुका डिग्रस, जिल्हा yavatmal यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन डिग्रस येथे अपराध क्रमांक 745/2024 चे कलम 420, 409, 406, 34, 120 बी भारतीय दंड विधानसह कलम 03 MPID ॲक्टनुसार गुन्हा आरोपी नामे प्रणित देवानंद मोरे, वय 32 वर्ष, राहणार संभाजीनगर डिग्रस, साहिल अनिल जयस्वाल, वय 35 वर्ष, प्रीतम देवानंद मोरे, वय अंदाजे 32 वर्ष, तसेच अध्यक्ष देवानंद लक्ष्मणराव मोरे, वय अंदाजे 75 वर्ष, जयश्री देवानंद मोरे, वय अंदाजे 70 वर्ष, अनिल रामनारायण जयस्वाल, वय अंदाजे 65 वर्ष, पुष्पा अनिल जयस्वाल, वय अंदाजे 60 वर्ष, सर्व राहणार डिग्रस, जिल्हा yavatmal. आरोपी यांचे विरुद्ध दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी नोंद करण्यात आला आहे. गुन्हा दाखल होण्यापूर्वीच गुन्ह्यातील आरोपी नामे प्रणित देवानंद मोरे, प्रीतम देवानंद मोरे, देवानंद लक्ष्मणराव मोरे, सौ जयश्री देवानंद मोरे हे फरार होते. त्यांचा शोध घेण्याकरिता दोन पथक नेमून त्यांचे मार्फत व गुप्त बातमीदार नेमून त्यांचे बाबत माहिती हस्तगत करून तसेच तांत्रिक विश्लेषण करून वरील चारही आरोपी यांना दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी रात्री लोणावळा, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथून ताब्यात घेऊन त्यांना गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदर आरोपी यांची पोलीस कोठडी घेऊन गुन्ह्यांचा पुढील तपास श्री रामेश्वर वेजने, उपविभागीय पोलीस अधिकारी हे करीत आहे. सदरची कार्यवाही श्री कुमार चिंता, पोलीस अधीक्षक yavatmal, श्री पियुष जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक यांचे मार्गदर्शनाखाली श्री रामेश्वर वेजने, उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा व स्थानिक गुन्हे शाखा yavatmal येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक Vijay Mahale, police head constable Sohail Veg, police head constable Mithun Jadhav, चालक फौजदार किशोर गजभिये, police Naik Dheeraj Jamkar, police constable Dheeraj Rathod व महिला पोलीस शिपाई प्रणाली टेकाम, सीमा भोयर yavatmal यांनी व सायबर सेल येथील महिला पोलीस शिपाई पूजा भारसकर यांनी पार पाडली आहे.
नमस्कार, मी रामेश्वर व्यंजने, उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा. दिग्रस पोलीस स्टेशन येथे दाखल असलेला गुन्हा रजिस्टर नंबर 745/24 या गुन्ह्याचा तपास अधिकारी म्हणून मी आज स्टेटमेंट देत आहे. जनसंघर्ष निधी लिमिटेड या बँकेच्या किंवा निधी कंपनीच्या आज चार संचालकांना अटक करण्यात आलेली आहे. हे सदरचे जे चार संचालक आहेत ते गुन्हा दाखल झाल्यापासून आजपर्यंत फरार होते. त्यांना आपण आम्ही स्वतः तसेच स्थानिक गुन्हे शाखा येथील पथक API Mahale आणि त्यांची टीम असं तपासकामी पुणे आणि लोणावळा परिसरात जाऊन लोणावळा येथून ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांना आज रोजी या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. आज त्यांना पोलीस कस्टडी रिमांडसाठी विद्यमान न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे. त्यांना न्यायालयात हजर करून त्यांचा PCR घेतल्यानंतर त्यांनी या रकमेचा जो अपहार केलेला आहे, या सदर रकमेबाबत त्यांच्याकडं सविस्तर आणि सखोल तपास करण्यात येईल. त्याचप्रमाणे या पैशाच्या माध्यमातून त्यांनी इतरत्र कुठे काही मालमत्ता स्थावर असेल किंवा जंगम मालमत्ता असेल ती घेतलेली आहे का, याबाबतचा तपास देखील सदर आरोपीकडे करण्यात येईल. त्याचप्रमाणे ठेवीदारांच्या पैशांच्या रिकव्हरीसाठी या ज्या संचालक मंडळांच्या नावे असणाऱ्या ज्या मालमत्ता आहेत त्या मालमत्ता सीज करून त्या जप्त करण्याबाबतचा जो प्रस्ताव आहे तो शासनाकडं या आरोपींचा PCR संपल्यानंतर पुढील 15 दिवसामध्ये हा पोलीस विभागामार्फत सादर करण्यात येईल. सर्व ठेवीदारांना पोलीस विभागातर्फे त्याचप्रमाणे जिल्हा प्रशासनातर्फे आम्ही आवाहन करतो की त्यांनी संयम ठेवावा आणि सदर प्रकरणामध्ये त्यांना संपूर्णपणे न्याय देण्याचा प्रयत्न हा प्रशासनामार्फत केला जाईल. धन्यवाद.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.